नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल प्रत्येक एकदा तुमचं स्वागत आहे. तर अं, मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन. आम्ही तर खूप दमून आलो आहे, त्याच्यामुळे काही बसायची पण इच्छा नव्हती, पण बसवलं आहे विनाकारण जबरदस्ती पैसे उकळण्यासाठी.
हातात टाकून
हम्म, बांधते बांध, पैसे नाही माझ्याकडं.
दहा रुपये देऊ का मी?
पाच रुपये दे ना, असे पाच रुपये आहे का?
काय? एक रुपये आहे माझ्याकडं.
ए थांब ग, व्हिडिओ काढतोय तो. चालेल, धन्यवाद. पाय पडून दाखव, पाय पडून घेतो, पैसे नको मागं. चालेल, एक काम कर ना, दहा रुपये घे.
एक रुपये दे.
जाऊ दे त्याच्यात.
नाही थांब ना, दर सरक साईडला व्हिडिओमध्ये दर दहा रुपये.
ही पाचशेची नोट आहे बरं का, पण ही दहा रुपये सांगते.
नाही, दहा रुपये, दहा रुपये नाही.
भिकाऱ्याला दान केलं बरं का यांनी.
ते आता आत- पैसे कॅश नाही माझ्याजवळ, अकाउंटला पैसे, फोन पे करतो तुला.
नाही रे, लाडकी बहीण योजनेमधलं पैसे गेले ना.
भाऊ ही दे बरं मला धर.
हे हा हे तुला तुला दोनशे देतो, थांब, तुला दोनशे देतो, ताटातले देतो.
आई कशी पाहू राहिली पाय ना.
मी नाही पाहत.
नाही पैसे फिरू नको.
मी नाही पाहू राहिली.
ओढणी दे आण.
ते गा ते कोणता डायलॉग होता तो?
ए, भरू का ग मग?
थांब गं, दोन मिनिटं थांब ना, तू व्हिडिओ चालू आहे ना, तू पाच मिनिटं थांबत जाय ना.
जे भरून आईला लागला का तेव्हा भरून
बोल नको. अरे अवतार कसा आमचा व्हिडिओ काढू राहिला
साड्या नेसल्या नाही, काय नाही.
काय नाही, जाऊ दे आई, जाऊ दे, जाऊ दे, थांब आता मला झोपायला जायचं आहे, थांब दोन मिनिटं.
म्हणूनच थांबून सांग सांगत होतो.
झोपायला जायचं
हा
एवढं अर्जंट नाही झोपून राहू दे. फिरले बापरे गेले.
जा, चांगलं जा.
तेलच नाही त्यामध्ये, मी काय करू?
मग तेल वाचायचं ना ग तुम्ही, तुम्हाला तेवढं बी कळत नाही का पुरी नो?
जाऊ दे, काही नाही होत आई,
काय तुम्हाला तुमचं डोकं असं
काय होत नाही, काय होत नाही, जाऊ दे, काही टेन्शन नाही.
आण आण टाक ना अण्णा बुदलं.
लाई त्या लाई पडी ना भात.
पाय पाय जोडून बसली तू पण.
तीन हजार जमा झालं तर लगेच त्र्यंबकला आले. त्र्यंबक महाराजला म्हणा आमचं बीजेपीचं सरकार येऊ दे, म्हातारी वस्तू पगार चालू ठेव म्हणा.
कोणाचा कोणाचा
त्र्यंबक
नको नको, त्या नाही भेटत असं काय.
बीजेपी सरकार नाही पाहिजे आपल्याला.
नको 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 नको
नाही नाही.
मी तुम्हाला दीड हजार रुपये मी टाकून देत जाईल, बीजेपी नको आपल्याला,
नको, बीजेपी नको पाहिजे.
चला येऊ का मग?
अजिबात बीजेपीला मतदान करायचं नाही.
म्हणजे त्याने पैसे पाठवले म्हणून आम्ही आलो असं तुझं म्हणणं आहे का?
इथं
अजून काढले पण नाही
अरे
आले असं म्हणलं
मी.
अगोदरच ठरलेलं होतं आमचं वालं.
त्र्यंबकेश्वरला जाऊन आली बा त्र्यंबकमध्ये.
नाही नाही, अजून काढले पण नाही पैसे,
पैसे अजून पुस्तकातच आहे आमच्या,
पुस्तकातच आहे अजून, या बँकेत नाही आहे, पुस्तकात आहे.
अरे का बा थांब ना, बैस ना, निदान कमी कमी घर जायचं काय करशील?
अजून बँकेतच जमा व्हायले फक्त.
बैस ना, कसं वाटेल ते बिगर चहा पाणी कसं करू.
हा थांब, जाऊ दे सर. काय आई आई व्हिडिओ चालू आहे साईडला.
आता तर कधी चहा येतो ना कधी काय पाणी देते थोडंसं वाटलं.
बस आता नको साखर नको देऊ, साखर खाल्ली.
हा ना, साखर ना लय आग्रह करतो, तोंड खराब करतात तर एक तर हात धुवेल नाही राहत काही नाही कसं कसं.
हा हा
अरे मी स्वयंपाक करत होती ना, तू पाहिलं ना?
तुझं होतं पण ही बाई झोपात उठली.
ए भाऊ, मी दिल्या का तरी साखर?
हा हा
हा
मी साखर दिली नाही.
बटाटा चिवडा काय जरसा
काहीच नको.
अरे अरे
पाय पाय घ्यायचा का चिप जरा तेवढाच लंगा आहे.
नाही बाई, काय तरी समजत नाही का?
झालं का सगळं?
नाही रे.
हो?
हा राखी बांधते, दोन मिनिटं थांबा, राखी बांधते. ते म्हण ना,
हा.
काय?
ते नाही का,
जिसकी होती है बहना वो बाई किस्मत.
नाही ते नको, आता पा पानसट गाणे नको म्हणू.
कोणता दुसरं?
मग
ते तो डायलॉग म्हण का असे,
हा.
काय?
चंद्राला चंदन देव
चंद्राला चंदन,
निघाला नाही कार्यक्रम.
आणि भावाला
देवाला वंदन.
देवाला वंदन,
वंदन.
हम्म.
भावाला चुना लावणारा सण म्हणजे रक्षाबंधन.
घे दोनशे, खुश होऊन जाय बस. बाकी नको मागू नको आता, परत नको मागू बस.
दोनशे रुपयाचा चुना लागतो का?
ए दीडशे रुपये साडी घे, पन्नास रुपये खर्चाचे.
अय करू का रे बंद?
पन्नास रुपये अर्ध तिकीटच भाडं.
हा पन्नास रुपये भाडं, यायचं जायचा खर्च, परत नंतर म्हणू नको.
हं, खर्च.
अरे
हं.
अरे अजून बाबा बाकी
मी पैसे हे केले आणि आता याच्यातले पैसे याच्यात टाकलेले, तुम्हाला फोन पे करून देईल.
आता अकरा वाजेपासून नाही तर काली पोती कालची नाही होईल आधी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमची दादांची दाढी किती वाढलेली आहे. पहिल्यांदा त्यांनी एवढी दाढी वाढवलेली आहे, त्याचं कारण असं आहे, पोत त्यांनी नवनाथ पोथी लावली होती, ते दाढी करणार होते.
आईला वैतागून दाढी वाढवली.
हां ते नाही, ते दाढी करणार होते, पण त्यांना आम्ही करून नाही दिली. कालच आम्ही पोथी ते करणार होतो, पण काय झालं, काय झालं, दहा दिवस झालेले होते.
नाही.
एक एक दिवस वाढू राहिला आईचा.
परंदिन होई जाती, परंदिन नवा दिवस होई जाती बरं का. नाही म्हणे नवा
अहो नवा दिवस कबूल होता, नवा दिवस होईल नव्हता, नवा दिवस नाही म्हणून नाही
ना दादा
तू म्हणे
तुम्ही.
दा पाय पडू दादा, दा पाय पडू दा, व्हिडिओ चालू आहे आता, व्हिडिओ लांबा होईल, थांबा दोन मिनिटं.
नाही सकाळ करूच म्हणे, सकाळ सकाळ करूच म्हणे,
चल पिल्या बैस.
सकाळ करूच म्हणे.
करू का बंद?
वैशाली चार्जिंग पण असं वाटतं आता.
वाडा न चविष्ट पाव वडा.
नाही.
आता आता पुढच्या वर्षी भात उघड भाऊ डोक्यात.
सुनीलचा प्रसिद्ध पाववाडा.
हम्म.
इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य येऊ दे, इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य येऊ दे, इडा पिडा जाऊ दे
सांगू.
हा भाऊ काय असेल ते.
बोथऱ्याला जाते येऊ दे, इडा पिडा जाऊ दे बोथऱ्याला जाते येऊ दे.
अरे वॉटर पडेल.
दाखव दाता. ए आहे ना वो स्पायडरमॅनची राखी आणलेली आहे बघा.
आज येणारच नाही मी तुमच्या.
उलटा म्हणताय, उलटा म्हणताय, स्पायडरमॅनला उलट करून टाकलं होतं.
नाही, मला काल ना मित्रांकडून वाटत
सरळ करा.
असं करणार.
चला अशा प्रकारे रक्षाबंधन झालेलं आहे. काही पडून दे मोठ्या मम्मीचा, मोठ्या मम्मीला पैसे दे, दोन तीन रुपये असेल ते, एक दोन रुपये असेल ते.
आण पैसे, आण माझी राखी.
नाही.
हम्म. ते पैसे परत फिरवा फिरवा चालू आहे, कारण की मी एवढं जाम झालेलो आहे.
पाय बर का
हा बांध, एवढी पॅक नको बांधू, एकच नस आहे, एकच नस आहे.
दिल्लीचे ना पाय.
अगं तू बांध, तू दिल्लीहून जाते रे भाऊती.
हा बांध.
की मी एवढं जाम झालेलं आहे, मला ए टी एमला जायला जमणार नाही आहे. योगिताईचा मी फोनपे नंबर घेऊन तिला फोनपे करून देईल.
घे.
राख्या पण व्हॉट्सअपला बांधत जा. पैसे घे पैसे घे पैसे घे पैसे
घे ना ती दात भाऊ पैसे घेतोय ना.
आणि इथे ठेवणार आहे तू.
घे. नाही नाही घे, हातात घे, हातात घे.
ये तू ना पैसा घेतोस बहीण
हा
आता आता दादा
इल्या वालं घेणार आहे, पाय पडणार आहे.
पाय पडू दाखव, पाय पडू. अगं विसरून गेलो तुम्ही.
अरे अरे दादांना सांग.
हा हा दादांना सांग.
ऐ, दादा नको ते बांधायची आता. इथे दोन तीन पद्धतीचे.
प्रसाद बॅग द्यायचं.
उलटी बांधली बाई.
बांध बांध. सोनताई तू पण येते का? ये ना मग, कमी ये. बांध लवकर राख्या, लवकर राख्या बांधा, भाऊला झोप लागती.
झोप लागू राहिली.
काय?
चल तुला बांधायचं.
दे दे पन्नास.
तेवढं दोन राख्या होत्या ना.
आहे ना भो.
भाऊ दिले का?
तिला दे, तिला दे.
दे का नाही एक?
कोणाला?
जा जर ये पन्नास पैसे.
योगिता मावशी.
दरे पन्नास रुपये घे.
मला लागते, मला बांधायची.
दाख पाय पडू दे,
तुम्हाला किती नाही लागत?
तुझी एक देऊ का मग एक?
पाय पडू दे. मित्रांनो यांचा गोंधळ चालूच राहणार आहे. तर अशा प्रकारे आपला रक्षाबंधनचा व्हिडिओ थोडक्यात
ए लावायचं का पिल्याला?
नको लावू, जाऊ दे.
आपण शूट केला आहे. लय जाम झालेलो होतो, त्याच्यामुळे आपण थोडक्यात थोडा व्हिडिओ शूट केला आहे. तर चला सगळ्यांना एकदा बाय.
बांध. बांध.